काय हरकत नाही. गावनी जत्रा भरावणी, परंतु त्या गोष्टींना नियोजन पाहिजे.
हा. बरोबर.
नियोजन कसं?
हा.
पाच दिवस गावनी पहिले दारू बंद करा आणि पाच दिवस नंतर आणि जत्रा एक दिवस कमीत कमी आपला गावनी दारू अकरा दिवस आपण बंद ठेवा.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आहे जाय दारू नियोजन.
नियोजन.
गाव मा ह्या वर्षी आपण वेगळं काहीतरी करू.
वेगळं नाचत ना ओपलं हो.
नाचास म्हणता मसाला बाईच ना, मग कीर्तन ठेवू.
नको हो. ओपलं कोण तवी महाराज आता विठ्ठल विठ्ठल आवाजाला पुढे कीर्तन करत नाही हो.
म्हणजे या गोष्टी चालवणे बरोबर आहे.
नाही नाही. हा.
प्रथा आहे गाव मा बाई नाचा शिवाय गाई गावने शोभा येत नाही.
कीर्तनकार महाराज म्हणतात
पन्नास शंभर लोकच पिटाळच पैसा देवा शाही तमाशा डंग लागत
नाही, बाई नात्याशिवाय पीक पाणी येणार नाही असं म्हणता महाराज लोक.
बरं चालणार जमाल ठेवाले.
मग हा चाल असं चालतच.
चला मग चला ना मग मग कसं चालतं,
बापरे, असंच काही गाड्या घोड्या नाही आपल्या पा
मग कसं चालत? लय भाऊ तुमच्या तुमच्या गाड्या
आमना गाड्या मन म्हणजे गाडी येऊ शून्य मिनिटा डायरेक्ट आमंडनेर तर कडक देवळा शून्य मिनिटात.
कोणती आहे बापरे? शून्य मिनिटा मग कोणती गाडी आहे?
हा हा बैलगाड.
बैलगाडा मग कोणत्या वरील बिरशी. चल बाट ये आता बस मग गाडीवर. बटा रे बटा बटा बस ना का बस ना का चला. रमेश लागणार
बापरे, क्रांती भाऊ एक बरं एक चालतो नका
काय हो? ओ सगळा मोटरसायकल लेट चालतास का?
मग अशी गाडी चालवतास का?
ऐ चालताना या ठिकाणी आलो.
आलो.
कोणाला विचारलं तर माझे रस्ता कुठं?
हा चावटे चला वारटे बोंड यायचं
लोक काय म्हणतील? बावडे. मग जावा ना कसं? बोर्ड वाचत पहिले बोर्ड मी वाचस.
वाचा.
येथे आणि येथे, येथे आणि येथे,
हा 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 आणि मग ते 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 ते
येथे नाचत मासे चालतात.
हा हा येथे नाचत मासे चालता, झिंगे झाडावर चढता, ढेबरी डिस्को करता आणि खेकडी तुमच्या आईच्या झोपड्यात घुसता.
चला खेकडा त्याने माझ्या झोपडा मागालच का?
मग इथं नाचत मासे चालता का?
इथे नाच व तमाशे चालतात.
हा हा
हाय उन्हा तमाशे लोकांसाठी ठिकाण. हा मालक नाही तर मालकीन कोणी तरी अशी आपण आराय माराणी, पण आर्या माराणी पद्धत ध्यान ठेवू.
हो हा हा
जर आपण कोणी अरे म्हणे तो कारे म्हणस, अहो जर म्हणा तो का हो म्हणस.
बरोबर. का हो कशी?
मग माराणी कशी अरे तुम्ही चाला, तुम्हाला तोंडा सरमाल भरोसा नाही.
हा हा बापरे, गले में किस
शांतताला मी बोलस. येस यार.
सेक्स की गोली लो दूर करो. सेक्स सेक्स मी तर सेक्सीच का
वीक्स वीक्स विक्स म्हणतस तिले.
फिक्स म्हणतस का?
बायला राही देस. हो म्हटलं.
मनवाला उठलं डोकं डोकं.
दे तू दोन मायल्या रे.
हा मन माहिलं.
दे ती बायल्या रे.
बाईले हा.
आवाज दे.
देतो.
बाई आल्यानंतर वचवच करायचं नाही बरं का, आणि अवघड आगाऊपणा करत.
नाही नाही नाही. जो वच वच करीन तो तीन मायले बायको करीन.
हा. बापरे,
मला सोडी सर.
का बर?
एवढंच नाही.
एवढंच नाही, त्यान बापले बायको करे.
हा. मन बापले ना. हा बरोबर आहे.
त्यान बापले बायको करे.
बरोबर आहे झाला त्याला का सोड गाव सांगाले.
मग तो साडा का रिकामा फिरी.
बरोबर.
चाल दे पटकन आवाज दे.
मी गावात आओ बाई.